शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, ग्रामपरिसर आणि शेतशिवार या कार्यक्रमात सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, ग्रामपरिसर आणि शेतशिवार या कार्यक्रमात आजचा आपला विषय आहे जनावरांमधील जंतबाधा, निर्मूलन आणि लसीकरण. आणि याविषयी माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत कृषी विज्ञान केंद्र घातखेड इथल्या पशुविज्ञान विभागाचे प्रमुख डॉक्टर शरद कठाळे आज आपल्यासोबत आहेत. डॉक्टर नमस्कार, स्वागत आपलं. नमस्कार.
नमस्कार नमस्कार सर.
डॉक्टर, खरं तर शेती आपला प्रमुख व्यवसाय आणि आपल्या अमरावती जिल्ह्याच्या बाबतीत बोलायचं झालं, इथल्या परिसराच्या संदर्भात बोलायचं झालं, पशुधनाच्या बाबतीत बोलायचं झालं तर काय सांगता येईल?
प्रामुख्याने जर बोलायचं झालं, शेती हा भारतीय अव अर्थव्यवस्थेचा कणा आहे, तर पशुपालन हा भारतीय शेतीचा कणा आहे. भूमिहीन असेल, अल्पभूधारक शेतकरी असतील आणि मुख्य व्यवसाय यांचा जो आहे हा दुग्धोत्पादन आहे, शेळीपालन आहे. बरं, आपण जर बघितलं तर यामध्ये साठ टक्के म्हशी आणि पंचवीस टक्के गाई असूनसुद्धा ज्या पाहिजे त्या प्रमाणात उत्पन्न आपल्याला मिळत नाही. याची बरीच कारणं आहेत, पण या कारणांपैकी जर आपण मुख्य कारण जर बघितलं तर जसं तुम्ही मग म्हटलं की जनावरांमधील जंतबाधा, त्यांचे निर्मूलन व प्रामुख्याने लसीकरण हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. माझ्या पशुपालक धारकांना खूपच महत्त्वाचा विषय आहे की जेणेकरून त्यांच्याकडे ते असलेलं गोधन, असलेल्या शेळ्या असतील, मेंढ्या असतील, बकऱ्या असतील, गाई असतील, यांच्यापासून जे काही उत्पन्न आपल्याला पाहिजे ते अपेक्षित उत्पन्न आपल्याला मिळत नाही.
इथल्या निसर्गाविषयी, इथल्या पशुधनाविषयी, इथल्या परिसराविषयी काय सांगता येईल?
आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये जवळ बघितलं तर गाई आहेत, म्हशी आहेत, बकऱ्या आहेत आणि आपलं वातावरण, विदर्भाचं जे वातावरण आहे हे आपल्या ज्या काही जे ब्रीड्स आहेत त्या ब्रीड्सला सुटेबल असं वातावरण आहे. आमचा हा जो परिसर आहे या परिसरामध्ये विविध प्रकारचे जे जनावरं आहेत त्यात प्रामुख्याने गाई असतील. त्याप्रमाणे जसं गाईमध्ये जर म्हटलं तर आपल्या गावरानी गाई आहेत, काही जर्सी गाई आहेत, काही एच एफ आहेत, होल्स्टीन फ्रिजन गाई गाई आहेत, त्याचप्रमाणे म्हशी आहेत, पंढरपुरी आहेत, मुर्रा आहे, मेहसाणा आहे, गुजराती आहे. यांचं जर व्यवस्थित संगोपन केलं तर आपला विदर्भातलं वातावरण हे अतिशय योग्य असं वातावरण आहे असं मला वाटते.
साधारणतः आपल्या शेतकरी बांधवाचा कल पाहता शेतीला जोडून जे विविध प्रकारातील शेतीपूरक व्यवसाय करत असतात यात पशुधनाच्या बाबतीत काय सांगता येईल? जास्त भर कुठल्या पशुधनावर आहे?
आपल्या इकडे जर बघितलं तर त्या नुसार पशुधनामध्ये डेअरी फार्मिंग ज्याला आपण म्हणतो ती प्रामुख्याने आपल्याकडे आहेत आणि अनादी काळापासून आपले डेअरी फार्मिंग आहे, नुसतं आजचं नाही आहे. अनादी काळापासून आपण गाई वापरतो आहे, त्याचप्रमाणे म्हशी वापरतो आहे, त्याचप्रमाणे मानवाची आपल्या उद्देशाकरता शेळीपालन केलेलं आहे की ज्याच्यापासून उत्पन्न होऊन ते दोन पैसे आर्थिक फायदा त्याचा होईल आणि प्रामुख्याने त्यांच्यापासून मिळणारं जे उत्पन्न आहे हे आपल्या मानवाच्या आरोग्याकरता अतिशय उत्तम आहे असं मला वाटते.
खरं तर अनेक प्रकारातील जनावरं आपल्या शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये असतात. काय पशुपालक एक प्रमुख व्यवसाय म्हणून करत असतात आणि होतं काय की या जनावरांमध्ये विविध प्रकारातील आजार बऱ्याचदा आढळून येत असतात. जनावरांच्या बाबतीत बोलायचं झालं तर कोणकोणत्या प्रकारातील आजार आपल्या या जनावरांमध्ये होत असतात?
आजार जर म्हटलं तर प्रामुख्याने आजार निर्माण होण्याकरता तीन चार घटक निर्मा महत्त्वाचे आहेत. ते एक आहे जीवाणूजन्य आजार आहेत, विषाणूजन्य आजार आहेत, त्याचप्रमाणे प्रोटोझोआ म्हणजे एकपेशीय परजीवाणूपासून निर्माण होणारे आजार आहेत. तसेच चयापचयाचे आजार असतील, पचनाचे आजार असतील किंवा व्याल्यानंतर निर्माण होणारे आजार असतील. तर प्रामुख्याने याच्यापैकी महत्त्वाचे जे आजार आहे ते आहेत तो मिल्क फिवर आहे, किटोसिस आहे, जेणेकरून आपलं उत्पादन ते कमी केलं जातं. जर त्यांचं जर निर्मूलन केलं किंवा त्यांच्यावर जर विविध प्रकारचा उपाययोजना जर केल्या, व्यवस्थापन जर व्यवस्थित केलं तर ह्या आजारा निर्माण न होता त्यांचं दूध उत्पादन सातत्य राहील आणि त्याच्यापासून आपल्या पशुपालकाला चांगला आर्थिक फायदा होऊ शकतो.
पण आजचा जो आपला विषय आहे की जनावरांमधील जंतबाधा, निर्मूलन आणि लसीकरण याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. डॉक्टर, आता आपल्या जनावरांमधील जे जंत येतात असं आपण म्हणतायत, तर जंत म्हणजे नेमकं काय आणि त्याच्यामध्ये काही प्रकार असतात का?
हा चांगला प्रश्न विचारला सर, की जनावरांमध्ये प्रामुख्याने जर बघितलं तर आंतरजीवी आणि बाह्यजीवी हे दोन प्रकारचे परजीवी जंत आढळून येतात. त्यापैकी आंतरजीवी हे जंत जनावराच्या शरीराच्या आतील भागामध्ये आढळतात, म्हणजे पोटामध्ये असतात. तर बाह्यजीवी परजीवी जंत जे असतात हे जनावराच्या बाह्य अंगावर आढळून येतात, म्हणजे शरीराच्या वरच्या भागाला आढळून येतात. आता याच्यामध्ये जर पक प्रकार जर बघितले आंतरजीवीमध्ये जे जनावराच्या शरीरात असतात ते तीन प्रकारचे असतात. पशुपालक पशुपालक धारकांनो हे महत्त्वाचा विषय यांनी घेतलेला आहे. याच्यामध्ये तीन प्रकारचे जंत लक्षात घ्या. पहिला आहे गोलकृमी, ज्याला आपण राऊंडवर्म म्हणतो. त्याचप्रमाणे दुसरे आहे चपटेकृमी, त्याला आपण टेपर म्हणतो. आणि तिसरे आहे पर्णकृमी, फ्लुक्स ज्याला आपण म्हणतो. एक लक्षात ठेवा की गोल कृमीचा आकार कसा राहील हा एक मनामध्ये प्रश्न निर्माण होतो. तर गोलकृमीचा आकार गोल राहील, तर चपटे कृमीचा आकार हा रिबिन टाईप किंवा आपण स्केल पट्टी असतं त्याच्या टाईप असतात. आणि पर्णकृमीचा आकार हा आपण जो पान खातो त्या पानासारखा आकार या जंताचा असतात. तर बाह्यजीवीमध्ये प्रामुख्याने लक्षात ठेवा तुम्ही की गोचीड असतील, उवा असतील, माशा असतील, पिसू असतील, हे सगळे परजीवी आहेत. म्हणजेच काय की दुसऱ्याच्या शरीरावर आपली उपजीविका करणारे हे सगळे परजीव आहेत.
आणि ह्यांचा जर निर्मूलन केलं नाही तर आपल्याकडे असलेले गाय असतील, म्हैस असेल, बकरी असेल, बैल असतील यांना जंतबाधा होऊन विविध प्रकारचे रोग निर्माण होतात.
आपल्या जनावरांमध्ये जे जंत येत असतात किंवा जंतांचा प्रादुर्भाव होत असतो, हे जंत म्हणजे नेमकं काय, त्याचे प्रकार काय आहेत हे आपण सांगितलं. आता याच्यामध्ये आंतरजीवी जंत असं म्हणताय आपण, तर आंतरजीवी जंताचे जनावरांच्या शरीरात जे काही शिरकाव होतो हे कसं होतं, त्याला कारणं कोणकोणती आहेत?
प्रामुख्याने जर आपण बघितलं तर गोल जंत जी असतात, ही जी गोल जंत आहे त्यांची नावं वेगवेगळी आहे आणि त्यांचं वास्तव्य वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. उदाहरणादाखल जर सांगायचं झालं तर एस्कॅरिस, त्याचप्रमाणे हिमांकस, ब्युनोस्टोमम आणि स्ट्रंगॉलिस हे छोट्या आतड्यात आढळून येतात, तर ट्रायचुरिस हे मोठ्या आतड्यात आढळून येतात. त्याचप्रमाणे इकोफॅगोस्टोमम, प्रामुख्याने लक्षात ठेवा की अन्ननलिकेतसुद्धा हे जंत आढळून येतात. त्याचप्रमाणे डिक्टिपोकोलस हे प्रामुख्याने फुफ्फुस, ज्याला आपण म्हणतो लंग्स, या ठिकाणी सुद्धा आढळून येतात. त्याचप्रमाणे स्टेपॅच्युरस किडनी, जी आपला भाग असतो किडनी, या किडनीमध्ये सुद्धा हे जंत प्रामुख्याने आढळून येतात. तसेच जर बघितलं तर अस्कॅरिस मेगाट्रॉंगालिस ॲप्री ही श्वसन नलिका जी असते त्या श्वसन नलिकेमध्ये सुद्धा आढळून येतात. त्याचप्रमाणे चपटे जंत जर म्हटलं आपण तर त्याचं उदाहरण द्यायचं असेल तर मोनांजिया एक्सपान्सा आणि मोनांजिया बेनेडिनी हे जनावराच्या आतड्यात वास्तव्यात असतात. पशुपालकांनो, एक महत्त्वाचं उदाहरण द्यायला सांगतो की यांची जी लांबी आहे चपटे कृमींची, याची लांबी दोन मिलीमीटर ते वीस मीटरपर्यंत लांबी असू शकते. विचार करा, जनावराच्या पोटामध्ये हे नुसते दोन चार नसता तर हजारो आणि लाखोच्या संख्येमध्ये यांचं वास्तव्य जनावराच्या आतड्यात असतात. मोठे आतडे, छोटे आतडे, फुफ्फुस असतील, किडनी असेल, तर विचार करा की त्या जनावराला किती त्रास होत असेल. त्याचप्रमाणे पर्णकृमी जी आहे तर सिस्टोसोमा आणि फॅशिओला हिपॅटिका हे यकृतामध्ये आढळून येतात.
हे जे काही विविध प्रकारातील जंताचे नावं आपण सांगितलं, जे आतड्यांमध्ये जे जंत त्या वास्तव्य करत असतात, शिरकाव करत असतात, या संदर्भात तर आपण सांगितलेलं आहे. पण या जंतामुळं आपल्या जनावरांमध्ये जे होणारे दुष्परिणाम आहे, जनावरांच्या शरीरामध्ये काय काय बदल होत जातोय, नुकसान कसं होत असतं?
हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे पशुपालक मित्रांनो, की एकदा जनावराला जंतबाधा झाली की त्याचे दुष्परिणाम हा प्रामुख्याने जर बघितलं तर जनावरामध्ये जर दु जंतबाधा झाली तर जनावरांच्या खाद्य खाणे आणि पाणी पिणे कमी करते, प्रमुख लक्षण हे आहे, लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे जनावराची वाढ खुंटते, वजन कमी होते, त्याचप्रमाणे जनावराची जी कातडी आहे, त्वचा आहे, ती राठ होते, त्याला भेगा पडतात. त्याचप्रमाणे जनावराच्या अंगावर असलेले जे केस आहे हे केस राठ होतात आणि त्यांची चकाकी, कातडीची चकाकी निघून जाते आणि केसांची सुद्धा चकाकी निघून जाते. जी नरमपणा पाहिजे ते नरमपणा राहत नाही. त्याचप्रमाणे दूध उत्पादनामध्ये घट निर्माण होते. तसेच प्रामुख्याने मुख्य लक्षण म्हणजे जनावराला बंद झाल्यावर जनावराला हगवण लागते, पातळ संडास असते. त्याचप्रमाणे जे काही जनावराचे करडू आहेत, लहान वासरं आहेत, हे दात चावतात, करकर असा आवाज करतात. त्याचप्रमाणे झटके मारणे, चाल चालताना डगमग चाल करणे, त्याचप्रमाणे शेण कडक होते. हे लक्षात ठेवा की जनावराला जंतबाधा झाली आहे की नाही जर ओळखायचं असेल तर शेण कडक होते, शेणाचा रंग काळा असतो आणि बऱ्याच वेळेला शेण टाकल्यानंतर त्यामध्ये स्मलेशियल त्वचा किंवा रक्त आढळून येते इत्यादी प्रकारचे. त्याचप्रमाणे जनावराची रोगप्रतिकारशक्ती कमी करणे, त्याचप्रमाणे जनावराला क्षय निर्माण होणे, म्हणजे ज्याला आपण म्हणतो पंडुरोग, कारण की हे ज जंत आतड्यामध्ये रक्त पितात. साधारणपणे शंभर कृमी प्रतिदिन पन्नास मिली रक्त शोषण करतात. याचा विचार करा की तुम्ही कितीही जनावराला खाऊ घातलं तरी ते जनावराच्या अंगी लागत नाही आणि जेणेकरून या जंतबाधेमुळे आपलं जनावर रोगप्रतिकार शक्ती कमी झाल्यामुळे विविध आजाराला बळी पडते. हा प्रामुख्याने दिसणारे लक्षणं आपण लक्षात घेणे अत्यंत आवश्यक आहे.
या व्यतिरिक्त अजून काही लक्षणं असतील किंवा त्याचा दुष्परिणाम असेल याविषयी जाणून घेणारच आहोत. पण या ठिकाणी आपल्या आवडीचं कुठलं गीत ऐकायला आवडेल? तुमच्या आवडीचं कुठलंही गीत दिलं तरी चालेल का?
चालेल चालेल सर, जरूर.
नक्कीच. तर ऐकूया आपल्या आवडीचं हे गीत. परत एकदा ग्रामपरिसर आणि शेतशिवार या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बोलत होते की जंतामुळं जनावरांमध्ये होणारे दुष्परिणाम, या व्यतिरिक्त जे आपण सुरुवातीला सांगितलंच आहे, पण या व्यतिरिक्त अजून कोणकोणते दुष्परिणाम होत असतात का?
बऱ्याच वेळेला बघितलं तुम्ही की जनावरांमध्ये दूध उत्पादन जर क्षमता कमी झाली तर आर्थिक नुकसान आहेच. त्याचप्रमाणे लक्षात ठेवा की जंतबाधा झाल्यावर जनावर जेव्हा आपण म्हणतो ना की वयात आल्यानंतर माझ्यावर आला पाहिजे, पण मांस दाखवत नाही, हा एक मुख्य उद्देश आहे तिच्यामधला. त्याचप्रमाणे जनावराला चयापचयाचे आजार असतील, पोटफुगी असेल, खाज खरूज असेल, जनावराला कातडीचे आजार निर्माण होतात. त्याचप्रमाणे जनावराची रोगप्रतिकारशक्ती महत्त्वाची आहे, ती रोगप्रतिकार कमी होते आणि जर जनावराची रोगप्रतिकार कमी झाली तर तुमचं जनावर विविध रोगाला आजारी पडतेच, हे लक्षात घेणं अतिशय महत्त्वाचं आहे.
जंताच्या जीवनचक्रामध्ये बराच बदल होतोय असे आपण म्हणताय, तर या जंताच्या संदर्भात, त्याच्या जीवनचक्राच्या संदर्भात काय सांगता येईल?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे.
जंतांचं जीवनचक्र जर बघितलं तर गोल जंत जी असतात यांचं जीवनचक्र ठरलेलं आहे. जनावराच्या पोटामध्ये जंताची जी मादी असते ती मादीची पूर्ण वाढ होते आणि पूर्ण वाढ झाल्यावर ती मादी जनावराच्या पोटामध्ये अंडी घालते आणि ही अंडी शेणावाटे बाहेर फेकली जातात आणि बाहेर आल्यावर त्यामध्ये बदल घडून येतात. मग त्यामध्ये प्रथम अवस्था असेल, द्वितीय अवस्था आहे, तृतीय अवस्था आहे, अशी तीन अवस्था निर्माण होतात. आणि तिसरी अवस्था जी आहे ती प्रामुख्याने गवतावर चिटकलेली असते. तुम्ही बघत असाल की उन्हाळ्यानंतर पावसाळा सुरू होतो आणि पावसाळा सुरू झाल्यानंतर दोन तीन पाऊस झाल्यावर गवत उगवते आणि गवत उगवल्यानंतर ही जी जनावरे असतात त्यांना हिरवा चारा दिसतो आणि हिरवा चारा त्यांना उन्हाळाभर न मिळाल्यामुळे या हिरव्या चारावर जनावरं अगाध्यासारखी खातात आणि याच उगवलेल्या गवतावर ही जनावराची आपल्या जंतबाधेची अंडी असते आणि ही गवतासोबत जनावराच्या पोटात जाते आणि परत त्या अंड्यातून तिसरी अवस्थेतून परत जंत निर्माण होतात आणि जनावराला परत गोल कृमीची बाधा होत असते. प्रामुख्याने जर विचार केला याच्यामध्ये तर याला कालावधी हा पाच ते आठ आठवडे लागतात. याचप्रमाणे गोल जंताचं जीवनचक्र आहे. परंतु गोल जंताचं जीवनचक्र चपटे कृमीचं दोन्ही वेगवेगळे आहेत. चपटे कृमीचं जीवनचक्र पूर्ण करण्याकरता त्यांना दोन मध्यवर्ती पोशिंदाची आवश्यकता असते आणि काय करतात की जनावरांच्या पोटातील अंडी निघून गेल्यावर दुसऱ्या मध्यवर्ती पोशिंदाच्या पोटामध्ये जाऊन तिथं वाढतात आणि त्याच्यातून बाहेर निघून मग परत गवतावर येऊन दूषित पाण्याद्वारे जनावराच्या पोटात जातात. बिटल माईट म्हणून त्याचं उदाहरण आहे की ज्याच्यामध्ये हे जंत वाढल्या जाते. तर तिसरी जी आहे पर्णकृमी ज्याला आपण म्हणतो त्याचेसुद्धा जीवनचक्र पूर्ण करण्याकरता मध्यवर्ती पोशिंदाची आवश्यकता असते. याचं जर उदाहरण दिलं तर गोगलगाय सगळ्यांना माहिती आहे, शंख ज्याला आपण म्हणतो. यामध्ये काय होते की जनावराच्या पोटातील वाढलेले जंत यांच्यामधून जेव्हा अंडी बाहेर पडतात आणि ती अंडी किंवा तो जो भाग आहे मध्यवर्ती पोशिंद्याच्या शरीरामध्ये आतमध्ये जातात. म्हणजे का कुठे जातात ते गोगलगाईच्या पोटामध्ये. पोशिंद्याच्या गेल्यानंतर त्या ठिकाणी चार अवस्था निर्माण होतात आणि ह्या चार अवस्था प्रामुख्याने मिरॅसिडियम, त्यानंतर स्पोरोसिस्ट, रेडिया, सर्केरिया आणि सर्केरियानंतर मेटॅसर्केरिया. आणि मेटॅसर्केरिया हा जेव्हा दूषित पाण्याद्वारे गवताद्वारे जनावराच्या पोटात गेल्यानंतर परत जनावराला जंताची म्हणजे पर्णकृमीची बाधा होत असते. म्हणून आपण लक्षात घ्यायला पाहिजे की जेणेकरून जन जनावराला जंतबाधा होऊ नये म्हणून मध्यवर्ती पोशिंदांचा जर नायनाट केला तर यांचं जीवनचक्रामध्ये खंड येऊन परत जनावराला जंतबाधा होणार नाही, हे प्रामुख्याने अतिशय लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे.
आता जनावरांना जंतबाधा झाली आहे हे आपल्या शेतकरी बांधवांनी किंवा पशुपालकांनी कसं ओळखता येईल?
हा खूपच छान प्रश्न आहे की कारण की आपल्याकडे असलेले जे गोधन आहे, गाय असेल, म्हैस असेल, बकरी असेल, बैल असतील, यांना जंतबाधा झाली की नाही हे कसं ओळखायचं? आता प्रामुख्याने जर जंतबाधा झाली असेल तर जंताचं निदान करण्याकरता प्रयोगशाळेमध्ये पीडित जनावराचे शेण शेण जर तपासलं तर या शेणामध्ये जनावराची अंडी दिसून येतात आणि ही अंडी प्रामुख्याने ओळखली जातात. वेगवेगळ्या गोल जंत असेल, चपटे जंत असेल, पर्णकृती जंत असेल, यांच्या जंताच्या आकारानुसार ती अंडी असतात आणि ही अंडी शेणामधून आपण सूक्ष्मदर्शक यंत्राद्वारे जर तपासणी केली तर आपल्याला योग्य निदान होते आणि जर योग्य निदान केलं तर त्याच्यावर आपण योग्य उपचार जर केला तर जनावर हे जंतबाधेपासून मुक्त होते, हेही लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे दुसरं जर लक्षात ठेवलं तर एखाद्या वेळेस जनावर अशक्त होऊन हगवणीद्वारे अशक्त होतं आणि अशक्त झाल्यानंतर मृत्यू पावते, मरते. पण त्याचं जेव्हा शव शवविच्छेदन करतो तर त्या शवविच्छेदनामध्ये सुद्धा आपल्याला असे काही साईन्स आहे, सिम्पटम्स आहे की ज्याच्यावरून आपण लक्षू शकतो की हे जनावर जंतबाधे या या जंतबाधेमुळे मृत्युमुखी पडलेलं आहे. तसंच प्रामुख्याने बाह्य लक्षणांवरून ओळखता येते. तुम्हाला माग मगाशी सांगितलं होतं मी की जर जनावराला जंतबाधा असेल तर त्यातला हगवण असते, शेण कडक होते किंवा त्या शेणाचा रंग काळा असतो, शेणामध्ये रक्तस्मेळ दिसते. आणि बऱ्याच वेळा लक्षात ठेवा शेतक पशुपालक बंधूंनो की शेणामध्ये असं भातासारखं आकाराचं दाणे दिसतात. ते दाणे आपण म्हणतो की बा भात पडला का, भात खाल्ला का, तसं नाही आहे. हे जनावराची अंडी असतात किंवा पूर्ण जंतसुद्धा असतो. आणि बऱ्याच वेळेला चपटे कृमी जे आहे हे सुद्धा चपटे कृमी अख्खेच्या अख्खे बाहेर येतात, जेणेकरून आपण रिबीन जर अशी ओढली तर एक फूट, दोन फूट, पाच फूट, दहा फूटपर्यंत अशी जंत आपल्याला शेणामध्ये आढळून येतो. आणि वेळच वेळा लक्षात ठेवायचं की जनावराला जंतबाधा झाल्यानंतर खाद्य खाणे, पाणी पिणे कमी करते आणि दूध उत्पादनामध्ये फरक पडतो. अशक्तपणा आला तर समजायचं की आपल्या जनावराला जंतबाधा झालेली आहे.
या जंतामुळं आपल्या जनावरांना बाधा होत असेल तर त्याचं नियंत्रण करणंही तेवढंच गरजेचं आहे. तर नियंत्रणाच्या संदर्भात काय सांगता येईल, निर्मूलनाच्या संदर्भात काय सांगता येईल?
हो, नक्कीच अतिशय महत्त्वाचं आहे की जेव्हा आपण म्हणतो की बा जंतबाधेमुळे एवढे परिणाम होतात, दुष्परिणाम होतो, आपल्या जनावरांचं उत्पादन अनु अनुत्पादित होतात, तर यांचं निरंतर अतिशय महत्त्वाचं आहे. आता हे नियंत्रण आपण पशु प पशुपालक धारक मित्रांनो जन जनावराला आपण औषधी देऊन करू शकतो.
परंतु एक लक्षात ठेवा की आपल्याला औषधी द्यायचीच आहे, परंतु कुठल्याही कारणाचं मूळ समूळ उच्चाटन जर करायचं असेल तर आपल्याला आपल्या जनावराच्या गोठ्यातील फवारणी करून ही जंतांची अंडी किंवा जंत यांचं संपूर्ण नायनाट करणं अतिशय आवश्यक आहे. आता या फवारणीकरता प्रामुख्याने बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारची औषधं उपलब्ध आहेत. त्यापैकी जर उदाहरण जर बघितलं तर डेल्टामेथ्रिन आहे, सायफरमेथ्रिन आहे, ॲमिट्रॉज आहे, कॉम्फॉस आहे, ऑर्गनोफॉस्फेट कंपाऊंड आहे, त्याचप्रमाणे कार्बॅरिल यापैकी एखादी औषध ही घेऊन कंपनीच्या सूचनेनुसार जर तुम्ही गोठ्यामध्ये वीस ते पंचवीस दिवसांनी फवारणी केली तर हंड्रेड टक्के तुम्ही आपल्या जनावरांना जंतबाधेपासून किंवा बाह्य परजीवीपासून मुक्त ठेवू शकता. आणि जर आपलं जनावर मुक्त होईल, जंतबाधा विरहित होईल, तर आपल्याकडतील असलेलं जनावर उत्पादित होऊन चांगला उत्पादन आपण त्या जनावरापासून घेऊ शकतो. आणि महत्त्वाचं आहे हे फवारणीचं आहे, गोठ्यामध्ये फवारणी करायलाच पाहिजे. त्याचप्रमाणे गोठ्यामध्ये खालून ते तीन ते चार फुटापर्यंत भिंतीला चुना मारणे, कारण की चुन्याच्या गम कमतरते गरमीमुळे आपल्या जंतांची अंडी नष्ट होतात. त्याचप्रमाणे जनावराला आपल्याला औषध द्यायची आहे. आता औषध ही कशी द्यायची, त्याची कोणकोणची उदाहरणं आहेत, मार्केटमध्ये कोणत्या ह्याच्यात उपलब्ध ते मी सांगतो. प्रामुख्याने आपल्याला जर करायचं असेल तर पावडर उपलब्ध आहे, द्रावण उपलब्ध आहे लिक्विड, त्याचप्रमाणे टॅबलेट उपलब्ध आहे आणि इंजेक्शनसुद्धा उपलब्ध आहे. आता हे जे आप आपण टॅबलेट देणार आहे, गो इंजेक्शन देणार आहे, याच्यामध्ये पावडर जे आहे ते प्रिपराझिन आहे, ओपेल पावडर आहे, हिलॉटिक पावडर आहे. त्याचप्रमाणे जर लिक्विड बघितलं तर पिपराझिन लिक्विड आहे, व्हर्मेक्स आहे, अल्बोमार आहे, ॲनालगॉन आहे, पानाकूर आहे, झायक्लॉज आहे. त्याचप्रमाणे गोळ्या ज्या टॅबलेट ज्याला आपण म्हणतो त्या टॅबलेटमध्ये मार्केटमध्ये हायटेक म्हणून टॅबलेट आहे, ऑल क्लिअर टॅबलेट आहे, फंटास टॅबलेट आहे, त्याचप्रमाणे अल्बिडॉल टॅबलेट्स आहे, त्याचप्रमाणे क्युरॅमिंत आहे, बॅनमिन फोर्ट आहे. यापैकी एक टॅबलेट आपण आपल्या जनावराला देऊ शकतो. आणि आंतर परजीव आणि बाह्य परजीव दोघांचा जर नायनाट करायचा असेल तर याच्यामध्ये प्रामुख्याने इंजेक्शन येतं. आयव्हरमॅक्टिन नावाचं इंजेक्शन कंटेन आहे ते आयवोमॅक म्हणून आयव्हरमॅक्टिन आणि डॉरमॅक्टिन या इंजेक्शनचा असा फायदा आहे की जनावराच्या पोटातील आणि जनावराच्या अंगावरील परजीव उवा, पिसी, गोचीड हे सगळ्यांचा संपूर्ण नायनाट करण्याची ताकद याच्यात आहे. परंतु पशुमित्रांनो की याच्यामध्ये एक लक्षात ठेवायचं की हे वजनानुसार आपल्याला औषध द्यावं लागतं जनावराच्या. त्यामुळे आपण प्रमुख एक लक्षात ठेवायचं की जनावराच्या वजनानुसार जंतनाशकी मात्रा देण्याकरता आपल्याला नजीकच्या पशुवैद्यकीय सल्ल्यानुसारच आपण जनावराला औषध देणे हे क्रमपात्र आहे.
नक्कीच. खरं तर जनावरात जंतबाधा होत असते आणि या जंतबाधा झालीच तर त्याचं नियंत्रण किंवा निर्मूलन कसं करणं गरजेचं आहे हे आपण सांगितलं. पण जंतामुळे जंताबाधा होऊच नाही यासाठी सुरुवातीला लसीकरण करणं गरजेचं आहे का, आणि लसीकरणातनं आपल्याला हे सगळं शक्य आहे का?
आता ल याच्यावर लसीकरण तर नाही आहे, परंतु जेव्हा आपण म्हणतो की बा जनावराला विविध आजार होतात, जंतबाधेमुळे सुद्धा आजार होतात, त्याचे दुष्परिणाम आहे, मग चयापचयाचे आजार असतील, पचनाचे आजार असतील, मग रोगप्रतिकार कमी शक झाला तर जीवाणूजन्य आजार निर्माण होतात, विषाणूजन्य आजार म्हणून होतात. परंतु हे आजार येऊच नये म्हणून प्रामुख्याने जर लसीकरण केलं तर आपलं जनावर हे त्या रोगापासून मुक्त राहील आणि तसेच जंतबाधा आपण जे औषध दिलं तर आपलंसुद्धा जनावर जंतबाधेपासून मुक्त राहील.
आजच्या आपल्या ग्रामपरिसर आणि शेत शिवार या कार्यक्रमात जनावरांमधील जंतबाधा निर्मूलन आणि लसीकरण हे किती महत्त्वाचं आहे आणि एकूणच आपल्या जनावरांमध्ये जे जंतांमुळं जंतबाधा होत असते, हे जंतबाधा झाल्यानंतर त्याचं नियंत्रण किंवा निर्मूलन कसं करणं गरजेचं आहे आणि आपल्या जनावरांमध्ये हे जंत येऊच नाहीत यासाठी अगदी सुरुवातीपासून लसीकरण करणं किती महत्त्वाचं आहे हे पण आपण सांगितलं. तर डॉक्टर शरद कठाडे आज आपण आपल्या या शेतकरी बांधवासाठी अतिशय महत्त्वाची माहिती दिलीत, आपल्या पशुपालकांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण दिलीत, सांगितलीत. आलात, धन्यवाद, नमस्कार. धन्यवाद.
नमस्कार सर, की आपण जेव्हा मला इथं बोलावलं, माझा ऐकून घेतलं आणि शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी हे आपण कार्यक्रम केला त्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानतो आणि धन्यवाद.
धन्यवाद.